ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. नमो किसान महासन्मान योजनेचा उद्या हप्ता जमा होणार आहे. शिर्डीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण देखील होईल. राज्यातील तेरा लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचा लाभ मिळेल. कृषी विभागाकडून
मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची घोषणा केली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका क्लिकवर हा निधी जारी केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांसाठी अत्यंत सुखद बातमी आलेली आहे. याचबरोबर सरकारने स्पष्ट केलं आहे की पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. हे पैसे दोन दिवसांपूर्वीच भेटणार होते. जनतेच्या खिशात दोन दिवसांपूर्वीच ही रक्कम येणार होती, पण ही रक्कम यायला थोडा उशीर झाला. आता याच्या मागचं कारण सुद्धा सरकारने दिलेलं आहे. सरकारचं म्हणणं आहे की राज्य आणि केंद्र सरकारकडे निधी अभावी वितरण थांबवावं लागलं होतं. मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यास मंजुरी दिली असून त्यातून राज्यातील तब्बल एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यास मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचा एकत्रित लाभ भेटणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये अक्षरशः आनंदाचं वातावरण पसरलं. अनेक शेतकरी गावोगावी फटाके फोडून, मिठाई वाटून आपला आनंद साजरा करताना दिसत आहेत, कारण सरकारकडून मिळालेल्या या आर्थिक मदतीमुळे त्यांच्या खिशाला आणि मनालाही मोठा दिलासा मिळाला. आता या निर्णयानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये आनंद आणि समाधानाचं वातावरण दिसून येत आहे. अनेक शेतकरी आपल्या गावांमध्ये उत्साहाने आनंद साजरा करत आहेत, कारण सरकारकडून मिळालेला हा मोठा आर्थिक दिलासा त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आणणारा ठरला आहे. राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या दोन्ही मिळून एकूण चार हजार रुपये आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ लागले आहेत. लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट बातमी. आता या दोन्ही हप्त्यांमुळे शेतकरी जी दीर्घ प्रतीक्षा करत होते की या दोन्ही योजनांचे हप्ते कधी येतील, ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. मागील काही दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे सुद्धा जमा झाले आहेत. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या परतीच्या पावसामुळे झालेलं नुकसान, त्याचप्रमाणे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं नुकसान, यामुळे शेतकरी अक्षरशः खचून गेले होते. परंतु आता सरकारने ठरवलं आहे की जे शेतकरी पात्र आहेत त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पुढच्या दोन ते तीन दिवसात पीक विम्याची रक्कम जमा करायची. आता याचबरोबर लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा पेन्शनचे हप्ते सुद्धा वितरित करण्यात आले.
त्यामुळे शेतकरी वर्गासाठी आणि ग्रामीण भागातील जनतेसाठी हा काळ खऱ्या अर्थाने दिलासा देणारा आणि समाधानाचा ठरला. आता शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनांचे पैसे जमा होऊ लागल्याने राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर ठरली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांची आर्थिक चिंता काही प्रमाणात कमी झाली असून त्यांच्या मनात नव्या हंगामाबद्दल आता आशावाद तयार झाला. आजपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे सात हप्ते जमा झाले. आता या सात हप्त्यांमधून चौदा हजार रुपये आणि पीएम किसान योजनेच्या वीस हप्त्यांमधून एकूण चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटपर्यंत सरकले. याचा अर्थ असा की या दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना एकत्रितपणे मोठा आर्थिक आधार आणि स्थैर्य मिळालं. ज्यांच्या खात्यात पूर्वीचे हप्ते आले नव्हते किंवा काही रक्कम अडकली होती त्यांच्यासाठीही आजपासून निधी वाटप सुरू करण्यात आलं. त्याचप्रमाणे ज्यांना मागील सर्व हप्ते नियमितपणे मिळालेले आहेत त्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा आठवा आणि पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता म्हणजेच एकूण चार हजार रुपयांचं वितरण सुरू झालं आहे. काल मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्या उपस्थितीत झालेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीत निधी वाटपाचा अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत सरकारने प्रमुख बँकांची निवड सुद्धा केली आणि आता थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्याबद्दल आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय कडक शब्दात आदेश दिले. ती प्रक्रिया सुरू करण्यासंबंधी त्यांनी संबंधित विभागांना सूचना केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांची अनेक दिवसांची प्रतीक्षा संपली पाहिजे. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने एकत्रितपणे घेतलेल्या या निर्णयामुळे निधी आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असून त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळत आहे. आज काही निवडक जिल्ह्यांमध्ये आणि बँकांमध्ये निधी वाटपाची प्रक्रिया सुरू झाली, तर उद्या आणि परवा उरलेल्या जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पुढे आपण एका मिनिटात संपूर्ण यादी आणि गरजेची माहिती पाहणार आहोत. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनांबद्दल अतिशय महत्त्वाच्या सूचना आणि नियम लागू केले आहेत. पूर्वी पीक विमा योजनेत झालेले गैरप्रकार आणि घोटाळे टाळण्यासाठी सरकारने नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनांसाठी नवीन नियम जाहीर केले. आता पुढे फक्त पात्र शेतकऱ्यांना हप्त्याचे पैसे भेटतील. त्यामुळे कोणीही विनाकारण बँकेच्या मेसेजची वाट पाहू नये किंवा चुकीची माहिती देऊन लाभ घेण्याचा प्रयत्न करू नये. या दोन्ही योजनांसाठी काही नवीन नियम, काही नवीन निकष जारी करण्यात आले. त्यापैकी पहिला नियम तुम्ही व्यवस्थितपणे समजून घ्या.
त्याच्यातला पहिला नियम म्हणजे शेतकरी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, अत्यंत महत्त्वाचा नियम. त्याच्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलवर त्याची नोंदणी झालेली असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. चौथा नियम अतिशय महत्त्वाचा नियम, शेतकऱ्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असावं. पांढरे रेशन कार्ड असेल तर ते चालणार नाही असं सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. त्याच्यानंतरचा जो पाचवा नियम आहे त्याच्याकडे लक्ष द्या, शेतकऱ्याकडे चारचाकी वाहन नसावं. त्याच्यानंतर सहावा नियम, शेतीची जमीन पाच एकरपेक्षा कमी असावी. हे सर्व निकष पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा दुहेरी लाभ भेटेल. सरकारचा हेतू स्पष्ट आहे, खऱ्या आणि पात्र शेतकऱ्यांपर्यंतच मदत पोहोचली पाहिजे, जेणेकरून कोणत्याही गैरप्रकाराला संधी मिळू नये. आता राज्य सरकारने निधी जमा होणाऱ्या जिल्ह्यांची अधिकृत यादी सुद्धा जाहीर केली. आता ही यादी आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तुमचा जिल्हा जर या यादीमध्ये असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आता या यादीमध्ये पहिला जिल्हा म्हणजे औरंगाबाद जिल्हा, त्याच्यानंतर मराठवाड्यातला परभणी बीड, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला अहमदनगर, उस्मानाबाद, हिंगोली, इकडे विदर्भातला यवतमाळ, भंडारा, गोंदिया, नंदुरबार, कोकण किनारपट्टीचे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, त्याच्यानंतर आहे खानदेशातला धुळे, त्याच्यानंतर विदर्भातला अकोला, त्याच्यानंतर आहे मराठवाड्यातला जालना जिल्हा. आता या सगळ्या जिल्ह्यांचा समावेश या दोन योजनांच्या हप्त्याच्या वाटपासाठी सरकारकडून करण्यात आला आहे. आता या सर्व जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. सरकारने सांगितलं आहे की पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून दिले जातील. याचा अर्थ असा, तुमचं आधार कार्ड जर योग्यरित्या तुमच्या बँक खात्याशी जोडलेलं असेल तर पैसे टप्प्याटप्प्याने खात्यात जमा होतीलच. मात्र सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी रक्कम भेटणार नाही. काहींना पैसे आधी भेटतील, काहींना थोड्याशा विलंबाने. त्यामुळे घाई न करता संयम ठेवणं आणि प्रतीक्षा करणं हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. अनेक शेतकरी बांधव सध्या विचारत आहेत, आमच्या शेजाऱ्याला हप्ता मिळाला पण आम्हाला अजून नाही, तर असं का झालं आहे? तर याबद्दल सरकारचं स्पष्ट मत आहे की निधी वितरणाची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालते. त्यामुळे दोन शेतकऱ्यांमध्ये आठ तास ते चोवीस तासांचा फरक राहू शकतो. त्यामुळे चिंता करण्याचं काही कारणच नाही. थोडा संयम ठेवा, कारण निधी तुमच्या खात्यात शंभर टक्के जमा होईल. फक्त तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्यासोबत योग्यरित्या लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, प्रत्येक पात्र शेतकऱ्यापर्यंत हप्ता थेट आणि सुरक्षितपणे पोहोचला पाहिजे. आता पाहूया कोणत्या बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होत आहे. सरकारने यासाठी काही प्रमुख सरकारी आणि खाजगी बँकांची निवड केली असून या यादीत खालील बँकांचा समावेश करण्यात आला. आता सरकारी बँकांमध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो तो स्टेट बँक ऑफ इंडियाचा, आपल्या भारताची सगळ्यात मोठी सरकारी बँक. त्याच्यानंतर आहे शेतकऱ्यांची लाडकी बँक ऑफ महाराष्ट्र. त्याच्यानंतर आहे bank of India, Punjab national bank, union bank of India, central bank of India, Canara bank, Indian overseas bank, UCO bank, Indian bank. अशा प्रकारे सरकारने या सगळ्या सरकारी बँकांची निवड केलेली आहे. पण जर तुमचं खातं या सरकारी बँकांमध्ये नसेल तर तुम्ही घाबरण्याचं काही कारणच नाही. सरकारने काही खाजगी बँकांची निवड सुद्धा केलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो तो एच डी एफ सी बँकेचा. त्याच्यानंतर आहे I C I C I bank, Axis bank, I D F C first bank आणि सगळ्यात शेवटी आहे ती येस बँक. तुमचं खातं सरकारने निवडलेल्या सरकारी किंवा खाजगी बँकांमध्ये असेल तर तुम्ही निश्चिंत व्हा, शंभर टक्के निधी तुमच्या खात्यापर्यंत सरकणार आहे. या सर्व बँकांच्या माध्यमातून सरकार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट निधी जमा करत आहे. निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली असून काही दिवसात ती पूर्ण होणार आहे. त्यामुळे ज्यांच्या खात्यात अजून पैसे आलेले नाहीत त्यांनी काळजी न करता थोडा संयम ठेवावा. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि पुढील काही दिवसात ती पूर्ण सुद्धा होणार आहे. त्यामुळे ज्यांच्या खात्यात अजून पैसे आलेले नाहीत त्यांनी घाई न करता थोडा संयम ठेवला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी बातमी. सरकारकडून निधी वितरण सुरू झालं आहे, त्यामुळे आपल्या बँक खात्यात पैसे जमा झालेत का हे तुम्ही चेक करून पहा. तुम्हाला डबल मेसेज येणार आहे. एक मेसेज आहे पीएम किसानचा आणि दुसरा मेसेज आहे नमो शेतकरी योजनेचा. जर अजून पैसे आले नसतील तर तुम्ही काळजी करू नका, कारण तुमच्या खात्यात लवकरच निधी जमा करण्याबद्दल सरकारने स्पष्टपणे आश्वासन दिलं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीएम किसान आणि नमोच्या हप्त्याबद्दलची सगळी डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या इतर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.